धुळे जिल्हा कोकणी आदिवासी मंडळ धुळे संचलित अनुदानित प्राथमिक व माध्यमिक ashram shala dhongade digar येथील सतरा वर्ष वयोगटातील मुलींचा कबड्डी संघ प्रकल्प स्तरातून निवड होऊन विभाग स्तरावर या संघाची निवड झाली होती. दिनांक अठ्ठावीस डिसेंबर ते तीस डिसेंबर अखेर विभागीय क्रीडा संकुल नाशिक येथे पार पडलेल्या कबड्डी स्पर्धेमध्ये मुलींच्या संघाने अंतिम सामना जिंकून विभागात प्रथम क्रमांक पटकावला असून या संघाची निवड राज्यस्तरावर झाली आहे. विजयी कबड्डी संघाला शाळेचे प्राथमिक मुख्याध्यापक गणपत चौरे, माध्यमिकचे मुख्याध्यापक साहेबराव पवार, संघ व्यवस्थापक उदय भदाणे, राजेंद्र चौरे, शिवाजी बहिरम अधीक्षिका यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. मुलींच्या विजयी संघाला संस्थेचे चेअरमन उदय चौधरी, सचिव भारतीताई चौधरी यांनी बक्षीस देऊन त्यांचे कौतुक केले. यशस्वी खेळाडूंना शाळेचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचेही मोलाचे सहकार्य लाभले. राज्यस्तरीय स्पर्धेसाठी शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी या संघाला शुभेच्छा दिल्या आहेत. दरम्यान विभाग स्तरावर विजय संपादन केल्यानंतर शाळेच्या वतीने या संघाचे जोरदार स्वागतही करण्यात आले. Bureau report, Express News Marathi, Pimpalner.
Yeah.